या मध्यवर्ती ठिकाणी ही जी काही क्रांतिकारी वास्तू तुम्ही उभी केलेली आहे, उद्याच्या काळात चळवळीसाठी हे अत्यंत महत्वाचं, केवळ ठाणे पालघर जिल्ह्याचं नव्हे सगळ्या महाराष्ट्राचं लढ्याचं केंद्र हे बनेल याच्याबद्दल मला शंका नाही. आपण ज्यावेळी आपल्या सगळ्या शहीदांना आठवतोय ज्यांनी बलिदान दिलं लाल झेंड्यासाठी, गोदावरी परुळेकर, शामराव परुळेकर आणि अनेक आपले नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली हा लाल बावट्याचा लढा झाला, ज्यांचं नाव आपण या ऑफिसला दिलं ते आज माझ्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहेत. बारक्या मांगात ज्यांनी प्रचंड मेहनत या आपल्या चळवळीसाठी घेतली, आपले माजी खासदार लहानू कोम जे आपल्याला सोडून गेले पण आयुष्यभर लाल बावटा आणि झेंडा त्याने अभिमानाने मिरवला आणि तो घट्ट पकडून आपल्या लढ्याला ते दिशा देत राहिले. आपल्या सगळ्या क्रांतिकारकांना आज आपण आठवतोय, कारण ते लढले, त्यांनी नेतृत्व केलं, म्हणून आज आपलं घर, आपलं जंगल, आपली शेती, आपलं कुटुंब या वाडा, शहापूर आणि या सबंध ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये आपण टिकून राहू शकलेलो आहे. ते जर नसते, तो लढा नसता, तो लाल बावटा नसता, तर वाऱ्या पावदानासारखं या सगळ्या भांडवलदारांनी आणि इथल्या सावकारांनी आपल्या मागच्या पिढींना इथून हुसकून काढलं असतं, आपल्याला परागंदा व्हावं लागलं असतं. भावांनो, आज ज्यावेळी आपण जमतोय, माझ्या बहिणींनो, आपण ज्यावेळी आज जमतोय, एक संकटाची चाहूल तेवढी सांगून मी माझं भाषण संपवणार आहे. मी परवा दिवशी आमच्या नगर जिल्ह्यामध्ये अमित शहा आले होते, त्यांच्या सभेचं भाषण ऐकत होतो टीव्हीवर, आपले मुख्यमंत्री बोलत होते आणि ते काय म्हणाले तेवढं सांगण्यासाठी मी उभा आहे. ते असं म्हणाले की आम्हाला यानंतर मुंबईला एका विमानतळाचं उद्घाटन करायचंय, नवी मुंबईमध्ये उद्घाटन करायचंय आणि तिथे नरेंद्र मोदी साहेब येणार आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी तिथे एक भाषण केलं, तुम्ही ते ऐकलेलं आहे. त्याच्या चार गोष्टी आपल्यासाठी आहेत. नरेंद्र मोदी नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं नवी मुंबईला भाषण झालं आणि त्यांनी सांगितलं की आता नवी मुंबईमध्ये आम्ही विमानतळ उभं करतोय, हे लवकर सुरू होईल आणि या विमानतळाच्या भोवती आम्ही काय करणार, तर एक जुनी मुंबई होती, आम्ही एक नवी मुंबई उभी केली, आता नवी मुंबई एक आम्ही त्या विमानतळाच्या भोवती उभी करणार. आणि पुढचं वाक्य तुमच्यासाठी होतं, ते म्हणाले की नवी मुंबई 2 आता आम्ही कुठे उभी करणार, ज्या ठिकाणी वाढवणचं बंदर होत आहे त्या वाढवणच्या बंदराच्या आजूबाजूला आम्ही नवी मुंबई फेज 2 म्हणजे नवी मुंबई 2 उभी करणार आहोत. काय ठरवलंय त्यांनी? मला चटकन एक त्यांचा निर्णय आठवला.
त्यांनी एक निर्णय घेतलाय की आदिवासींच्या जमिनी या कॉम्रेड विनोदराव बिगर आदिवासींना घेता येत नाही. तुम्ही सगळे लढले, त्याच्यामुळे कायदा झालेला आहे. पण यांनी तो कायदा मागच्या आठवड्यामध्ये बदलवला आहे. तो कायदा बदलला आणि त्यात त्यांनी एक नवी तरतूद केली. आजपर्यंत आदिवासींच्या जमिनीत भांडवलदारांना घेता येत नव्हत्या, सावकारांना विकत घेता येत नव्हत्या, बिगर आदिवासींना विकत घेता येत नव्हत्या. तो कायदा त्यांनी पातळ केला आणि आता तरतूद केली की आता सबंध महाराष्ट्रात आदिवासींच्या नावावर असलेल्या जमिनी सुद्धा भांडवलदार, ठेकेदार आणि कंपन्यांचे मालक भाडे पट्ट्यावर घेऊ शकतील. 100 वर्षाचा भाडेपट्टा ते करू शकतील. केवळ एवढाच बदल केला नाही, त्यांनी पुढचा बदल केला की या कायद्यानुसार तुमच्या जमिनीमध्ये जो मुरुम आहे, गौण खनिज आहे, ते खनिज आणि खनिज हे सुद्धा भाडे पट्ट्यावर घेतलेल्या जमिनीतून भांडवलदार काढू शकतील. अर्थ काय होतो? ज्याच्यासाठी गोदावरी परुळेकर, शामराव परुळेकर, आपले कॉम्रेड खासदार लहानू कोप, बारक्या मांगत आणि त्यांच्या बरोबरीने आणि नंतर कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळे, मरियम ढवळे, किरण गैला, विनोद निकोले, चंदू धांगरा ही सगळी लोक लढतायत की त्या जमिनी आपल्या ताब्यात राहिल्या पाहिजेत. उद्या वाढवणच्या आजूबाजूला त्यांना नवी मुंबई वसवायची म्हणजे तिथल्या आदिवासींच्या जमिनी भाडेपट्ट्यावर काढून घ्यायच्या आहेत. केवळ वाढवणच्या बरोबरचा नाही, वाड्यात पण तेच होणार. मी आलो पाहत तुमची कारखानदारी, सगळ्या धुराडे पेटलेले आहेत आजूबाजूला. उद्या शहर गिधाड टाळ्यासारख्या या सगळ्या परिसरात येतील आणि तुमच्या घर, तुमच्या जमिनी आपल्या गरिबीचा फायदा घेऊन भाडेपट्ट्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जंगलची जमीन नावे करण्याचा मुद्दा आहे, महिलांच्या अधिकाराचा मुद्दा आहे, आपल्या स्थानिकांच्या रोजगाराचा मुद्दा आहे. आणि म्हणून जितका लाल बावटा त्या काळात महत्वाचा होता, तितकाच या काळात सुद्धा लाल बावट्याची आपल्याला गरज असणार आहे. आणि म्हणून भावांनो, ज्या ताकदीनं हे ऑफिस बांधलं, येत्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणची सुद्धा लाल बावट्याची सत्ता मजबूत करण्याचा संकल्प आजच्या सभेमध्ये आपण सगळ्यांनी केला पाहिजे. एकीकडे सभागृहामधली सत्ता, एकीकडे पंचायत समितीतली सत्ता, जिल्हा परिषदेतली सत्ता आणि दुसरीकडे लढ्यांची प्रचंड ताकद एकवटून आपली जमीन, आपली संपत्ती, आपली संस्कृती ती वाचवण्यासाठी रस्त्यावरची लढाई दोन्ही तुम्ही बळकट कराल हा माझा विश्वास आहे. तुमच्या या सगळ्या क्रांतिकार्यामुळे महाराष्ट्राला प्रेरणा मिळते. तुम्ही ज्या पद्धतीने लढता त्यामुळे महाराष्ट्रभर लाल बावटा मजबूत होतो. तुम्हा सगळ्यांना त्यासाठी सलाम करतो. जेव्हा जेव्हा लढाईत असाल आमचा सगळा महाराष्ट्र या लाल बावट्यासह तुमच्या बरोबर असेल अशा प्रकारचं आश्वासन देतो. थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.